पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचं माध्यम - उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पालखी महामार्ग महायुती सरकारचे ध्येय आहे आणि या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार आहेत. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. प्रकल्पासाठी 10,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. 351 किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार आहे. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलेला आहे आणि त्यामुळे हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलाय. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारनं ठरवलेलं आहे आणि याकरिता महायुती शासनाने 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय. पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचं माध्यम होणार असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.